पाहिजे.
तुम्ही कसं मराठा, मी मराठ्याच्या हो ना, म्हणूनच हक्कानं सांगा. म्हणून सांगतो. चला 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 चला. तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या, थांबा जरा, बाहेर बसा, पण माझं झालं बोलतो मी, बरोबर मी बोलतो ना त्यांच्या की तुझ्या घरी आल्यानंतर त्यांना वेळ देतो. मध्ये आता समाजातल्या गरीब
पाहिजे.
हो ना, म्हणूनच हक्कानं सांगा. म्हणून सांगतो. चला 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 चला. तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या, थांबा जरा, बाहेर बसा, पण माझं झालं बोलतो मी, बरोबर मी बोलतो ना त्यांच्या की तुझ्या घरी आल्यानंतर त्यांना वेळ देतो.
नाही दादा, कसं आहे, सार्वजनिक ठिकाणी बोलणं योग्य.
मी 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 बोलतो, मला कळतं काय बोलायचं ते. या संदर्भामध्ये मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही महिलांना साधारण पंधराशे रुपये, मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही महिलांना साधारण पंधराशे रुपये त्या ठिकाणी दिलेले. एकंदरीतच काम करत असताना ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की वेगवेगळ्या समाजामध्ये मुलींना शिक्षणाच्या करता, कॉलेजच्या करता मदत होते, परंतु बहुजन समाजामध्ये मुलींना कॉलेजच्या करता मदत होत नाही. त्यावेळेस आम्ही ठरवलं की गोरगरिबांच्या घरामध्ये जन्माला आलेल्या मुलींना पण संपूर्णपणे शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. आणि कालच्या अर्थसंकल्पामध्ये आता समाजातल्या गरीब